Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
देगलूरमध्ये आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ विजयमाला बालाजीराव टेकाळे यांनी आज कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सौ टेकाळे म्हणाल्या, देगलूर शहरात अनेक वर्षांपासून रेंगाळलेली अनेक कामे माझ्या नजरेस पडली. शहराचा विकास थांबलेला दिसत होता. गोरगरिबांचे प्रश्न, मूलभूत सुविधांचा अभाव आणि समाजसेवेची गरज या सर्व बाबींना लक्षात घेऊनच मी निवडणूक रिंगणात उतरले आहे. त्यापुढे म्हणाल्या, देगलूरच्या सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. देगलूरकरांना एवढेच सांगायचे आहे, तुमचा एक आशीर्वाद मिळाला तर देगलूरचा विकास निश्चितपणे वेगाने पुढे जाईल.